आजचा दिवस आर सी बी चाहत्यांसाठी खऱ्या अर्थाने एक सोनेरी दिवस ठरलेला आहे. होय, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने आज दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध सहा विकेट्सने दणदणीत विजय मिळवलेला आहे आणि आता ते दोन हजार पंचवीस I P एलच्या गुणतालिकेच्या शिखरावरती आहे. दिल्ली कॅपिटल्सने प्रथम फलंदाजी करत एकशे बासष्ट धावा केले, पण आर सी बीने कृणाल पांड्याच्या नाबाद त्र्याहत्तर धावांमुळे आणि विराट कोहलीच्या संयमी अर्धशतकामुळे फक्त अठरा पॉईंट तीन शतकामध्ये हा टप्पा गाठला. म्हणजेच ई साला कप नमदे या घोषणा फक्त आता घोषणा राहिलेल्या नाहीत, तर आता त्या वास्तवात उतरायला सुरुवात झालेली आहे. म्हणावं तर का जिंकली आज आर सी बी? कारण फलंदाजीत आणि गोलंदाजीमध्ये जबरदस्त संतुलन आणि सर्वात महत्त्वाचं संघ म्हणून खेळणं. यावर्षी आर सी बीने फक्त मोठ्या नावांवर नाही, तर खेळाडूंमधल्या सामर्थ्यावर विश्वास टाकलाय. नवीन प्रशिक्षक, नवा आत्मविश्वास आणि प्लॅनिंगमुळे यामुळे आजचा विजय सहज शक्य झाला. आणि हो, दिल्लीकडून आजची फलंदाजी फारशी प्रभावी राहिलेली नाही. आर सी बीच्या गोलंदाजांनी त्यांच्या आव्हानात्मक स्कोर उभारू दिला नाही. आर सी बी चाहत्यांसाठी हा विजय म्हणजे फक्त दोन गुणच नाहीत, तर हे आहे वर्ष टिकवलेल्या धैर्याचं, प्रेमाचं आणि जिद्दीचं फळ. तरी तुम्हालाही काय वाटतं, यावर्षी खरंच आर सी बीचं स्वप्न साकार होणार का? आर सी बी खरंच या सीझनमध्ये ट्रॉफी उचलणार का? नक्कीच कमेंटद्वारे तुमचं मत कळवा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.